झटपट मराठी सिरियल या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आपला हा जो काही दुष्यंत आहे शहरामध्ये निघालेला असतो आणि शहरामध्ये निघलेला असताना त्याला इकडे ही आपली कृष्णा भेटते. कारण कृष्णा ही आपल्या ह्या गौतमीसाठी खजूर खायला घेऊन चाललेली असते आणि तेव्हा मात्र ह्या दुष्यंतच्या गाडीचं पेट्रोल अचानक संपतं आणि ही कृष्णा ती गाडी थांबवते. तेव्हा आता काही तिथे पेट्रोल पंप वगैरे काही नसतो, त्यामुळे आता ती गाडी तिथे अचानक बंद पडते. दुष्यंतला खूप टेन्शन येतं. दुष्यंत आपल्या मनाशी बोलतो की आता काय करावं, कारण गाडी तर मध्ये बंद पडली आहे, इथे पेट्रोल तर नाही आहे. तेव्हा ही आपली कृष्णा जी आहे ती बोलते की हो बुंगाट पाहुणं, मी तुम्हाला पेट्रोल आणून देते, परंतु माझं एक काम करावं लागेल. तेव्हा हा दुष्यंत बोलतो की मला माहीत आहे तुला एक्स्ट्रा पैसे लागतील ना. तेव्हा कृष्णा बोलते की नाही, मला पैसे नाही पाहिजे, तर मला शहरामध्ये पोच करायचं, एवढं काम माझं जर केलं तर मी पेट्रोल उपलब्ध करून देऊ शकते, असंही कृष्णा जेव्हा आपल्या ह्या दुष्यंतला बोलत असते तर दुष्यंत बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि तेव्हा ही समोरच्या चहाच्या टपरीवरती जाते आणि तेथून थोडंसं पेट्रोल घेऊन येते आणि ते आपल्या दुष्यंतला देते. तर दुष्यंत आता ते पेट्रोल गाडीमध्ये टाकतो आणि गाडीमध्ये पेट्रोल टाकून इकडे दुष्यंत आता इकडे शहरामध्ये निघालेला असतो, परंतु अचानक या आपल्या कृष्णाला त्रास होऊ लागतो. तर कृष्णा ही या दुष्यंतला बोलते की बुंगाट पाहुणं गाडी थांबवा, मला उलटी होईल, मला खूप त्रास होतो. आणि तेव्हा अचानक हा दुष्यंत ब्रेक दाबतो आणि ही कृष्णा जी आहे ती आपल्या दुष्यंतच्या अंगावरती येऊन पडते, म्हणजे त्याच्या मिठीत येते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.